मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. बघू शकता.
Please subscribe to my channel. Please guys.
सकाळचे मित्रांनो, आता सुमारे 11 वाजले आहे आणि मी इथं आले होतो आणि बसून आहे मित्रांनो. आणि माझा भाऊ आणि माझा हे पुतण्या इथे आम्ही बसून होतो. असा माझा मोठा भाऊ मार्गदर्शन करत होता की जीवनामध्ये माणसाने काय करायला पाहिजे. माझ्या भावाला मित्रांनो खूप असा अनुभव आहे, कारण की त्याने कमी वयामध्ये खूप असे कष्ट केलेले आहेत. ते माझा इन्स्पिरेशन आहे. आणि हा माझा भाऊ आहे मित्रांनो, याला इंजिनिअरिंग करायची आहे पण पर्याय नाही, थोडं पेपर देणं चालू असल्यामुळे. आणि याला म्हणी बाप्पा, याचा बाबा म्हणी डॉक्टर बनवायचं म्हणी, याला बनवतो काही वर्षात आम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला जरी आमचे व्हिडिओ आवडले असतील, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला. आणि बघू शकता आमच्या कांबळेची गाडी दाखवतो तुम्हाला व्हिडिओच्या एंडला.